नाही व्यवस्थित. आपण उभे असल्यामुळे त्यांना दिसत नाही. कृपया आपण गर्दी कमी करा समोर.
सभा अंतिम टप्प्यात आहे, असे आपण उभे राहिले तो काय वाटेल. सकाळपासून आपण बसलो आणि शेवटच्या टप्प्यात जर असे उभा राहिले मराठ्यांनो, सगळं कव्हरेज दिसतंय. जालन्यातील मराठ्यांचं लक्ष आहे मराठ्यावर सगळ्याच, कारण या जालन्यानं महाराष्ट्राला नेतृत्व दिलं मनोज पाटील जरांगे. एवढी जालन्यात ताकद आहे. अवघ्या दहा मिनिटामध्ये मनोज पाटील येणार आहे. भावना स्तंभ मी अजून एक पवाडा सादर करतो, फक्त आपण खाली बसून घ्यावं. सगळ्यांना विनंती करतो, काही क्षणामध्ये दहा मिनिटामध्ये पाटील येणार. सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं. काही क्षणामध्ये या ठिकाणी मनोज पाटील मराठ्यांचा क्रांती सूर्य, मराठ्यांचा ढाण्या वाघ जालन्यामध्ये सागर उसळलेला आहे मराठ्यांचा. तर मनोज पाटलाचं प्रेम आहे जालन्यावर, मराठ्यावर. सगळ्यांना विनंती करतो, आपण खाली बसून घ्या. दोनच राजे इथे जन्मले हे गीत सादर करतो, सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. सर्वांना विनंती, आपण खाली बसले तर गीत सादर करतो. सगळ्यांना विनंती करतो.